इथे एक गवळारू खिल्लार आहे. कुणाच्या मामा ही? तुमच्या आहे? किती वेळ त्याला गाभ आहे?
दुसरा.
दुसऱ्या त्याला. पहिल्या त्याला दूध किती दिलं?
पहिले एक एक लिटर देते, देशी आहे ना खिलार मध्ये.
एक एक लिटर देते. आता वळू भरलाय का?
हा, वळू भरला.
कुठला वळू भरलाय?
तिथे काळेबा काळेबाग आप्पा म्हणून आहे.
माळशिरसचे.
बोरदरवाड्याला.
माळशिरसचे काळे बागाप्पा.
हा, आपलं मोतेवाडी मोतेवाडी.
म्हैसूर खिल्लार भरला का सोन्या भरला?
हा, ते सोन्या सोन्या काळा.
काळा सोन्या भरला का? किती महिन्याची गाव आहे
ही आठ दिवसात येते आता, आठ ते पंधरा दिवसात येईल.
असं का? नाव सांगा.
लक्ष्मण घुले.
लक्ष्मण गोले, गाव पाणी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
पाणी.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याहत्तर चौदा तेरा.
अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याहत्तर चौदा तेरा. किती किंमत सांगितली?
किंमत सांगितली पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. माळशिरस काळेबाग यांचा वळू भरलेला आहे सोन्या म्हणून. तो वळू रेसला पळालेला आहे आयुष्यभर आणि जुन्या रेसच्या वळूच्या लाईन मधला आहे. तर ज्यांना कोणाला हवा असेल गाय त्यांनी मालकांशी संपर्क करा. ही समोर एक गाय बघू शकता. किती वेळ त्याला गाभ आहे म्हणला मामा? तिसऱ्या त्याला गाभ आहे म्हणतात मामा. काय वळू भरला की इंजेक्शन?
हा, वळू वळू मग वळू ते आमच्या तिकडं लासूर आहे पुणे जिल्ह्यात.
कुठला वळू भरला? कुणाचा भरला?
कोकरी काय डोंबाळे.
हम्म कुठला गाव?
डोंबाळे. लासूर त्याचं गाव. माझं गाव पळस माळशिरस तालुक्यात आहे, ती इंदापूर तालुक्यात. बैलवाल माने.
असं होय.
हो, बैलवाल माने इंदापूर तालुक्यात आहे, मी माळशिरस तालुक्यात.
हा हा नाव सांगा तुमचं.
माने पळस मंडळ.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. किती किंमत सांगितली?
पंचवीस सांगतो.
दूध देते का?
आता कुठले दूध? ती काय वासरू इथे
नाही नाही, किती दूध देते येल्यानं?
दूध का नाही, वासरू एकीकडून पित एका साईडनं.
हा,
माझी ही जी आय आहे म्हातारी घरी, सतरा येत झाली आता म्हातारी घरी आहे. तिचं बी मी कालवडाचं कोंडा एकीकडून पिणार आणि इथं एक मी एक लिटरचा तांबे काढतो दोन.
ही जर दूध किती देते? सकाळी एक लिटर, संध्याकाळी एक लिटर वासरू पिऊन.
हा, वासरं पे वासरं पेत पेत आता सहा साडेपाच किलो जाते.
किती महिन्याची गाभ आहे आता?
उद्या आमुशाला सहा महिने संपतो.
मायपुणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बैल जावलाय.
मोबाईल नंबर सांग.
नव्वद अकरा बावन्न त्रेसष्ट नव्वद.
हा ज्यांना कोणाला हवा असेल मालकांशी संपर्क करा.
हा हा बरोबर.
कोसा खिल्लार मधनं गाय आहे, बघू शकता. गाब आहे,
हा गाव वीस दिवस अजून बाकी आहे.
वीस दिवस. काय वळू भरलाय का इंजेक्शन? कुठला वळू भरलाय?
वरवडचा वरवडे.
वरवण. कोणतं वरवण?
वरवडे, माढा तालुका.
वरवण, माढा तालुका.
हम्म.
कोणाचा वळू भरलाय?
गाडगे.
गाडगे. कुठलं गाव?
वरवडे, माढा तालुका.
तुमचं नाव?
अंकुश सर्जेराव गायकवाड.
गाव?
वरवडे, माढा, जिल्हा सोलापूर.
तालुका? जिल्हा सोलापूर. किती किंमत सांगितली?
सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार.
हम्म.
दूध किती देते?
तीन लिटर.
दोन टाइमच.
दोन एका टायमाचं तीन, दिवसाला सहा लिटर.
वासरू पिऊन वासरू पिऊन
वासरू नाही, वासरू बिगर वासरू.
वासरू पिऊन किती निघतं?
वासरू रुपये वासराला आपण आता पाच दिवसानंतर सगळंच पिल की त्याला काय.
मग वासरू पिऊन किती निघतं हे सांगा ना.
वासरू पण दोन लिटर निघते.
मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस चौतीस सत्तावन्न अठ्ठेचाळीस.
हा हा हा. कोशी खिल्लार गाय आहे. गाय दुधाची वाटते. निळ देऊन धुवून आणलेले मामाने. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकाशी संपर्क करा.
तर घ्या.
कसा हात घालून देते अशी घाला बर. हे असं आहे, ज्याचं जनावर दूध देते त्याला बाजार असो नाही तर काय असो, जनावर कासात हात घालून देतं मालकाला. ज्याचं जनावरच दूध देत नाही ती काही पण कारण सांगतात की बाजार आहे, उड्या मारते असं. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
गाय पाहू शकता, दुधाची गाय आहे.
दूध देणारी गाय आहे. आजच्या बाजारात दुधाच्या गायी भरपूर आलेल्या आहेत. तुम्हाला जर गाईचं दूध पाहिजे असेल तर गायची सुंदरता बघणे नाही किंवा गळवण बघणे नाही. मामा कोणाची गाय आहे? गाय
आपले
किती वेताला गाभ आहे?
ते दुसरे आता
दुसऱ्या येताला. पहिल्या येताला किती दूध दिलं तर?
सात लिटर सकाळ दोन टाइम.
वासरू पिऊन
वासरू आहे की
वासरू पिऊन किती निघतंय?
वासरू पिऊनच सात लिटर करतो. एक थान गाईला सोडायचं, आपलं वासराला सोडायचं, बाकीचं काढायचं.
काय वळू भरला काय इंजेक्शन भरलंय?
नाही नाही वळू
कुठला वळू भरलाय?
तिकडं याचा मिरच्या करता मिरज मिरज
हम्म कुणाचा?
हा ते त्यांचं नाव काय माहित नाही. मिरज आहे सिद्धनाथ सिद्धेवाडी सिद्धेवाडी सिद्धेवाडी
सिद्धेवाडी कुठे झाली?
मिरज पैसे आहे खान सिद्धेवाडी.
सिद्धेवाडीचं कोणाचा मालक ना?
त्या मालकाचं नाव मला त्याचं काय आठवत नाही. ते टेम्पो आहे त्यांचा, टेम्पो घेऊन येते.
किती महिन्याची गाभ आहे आता?
नऊ नववा महिना.
नववा महिना आहे. तुमचं नाव सांगा.
संभाजी वाघ,
संभाजी वाघ. गाव?
रेवणाळ जत
रेवणा, तालुका जिल्हा सांगली.
जत. हा
मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणसत्तर सत्याऐंशी सतरा.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकोणसत्तर सत्याऐंशी सतरा.
हा
किती किंमत सांगितली?
सत्तर हजार.
सत्तर हजार. का सतत घालून देते?
हो देतो.
घाला बरं.
हा तुझो
चाळीस चाळीस हा लावलाय. हा गाडीला याला झुकले.
असं हात घालून देते म्हणतात. पाहू शक घाला.
अवची काय नाही, गरीब आहे.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर, नाव, पत्ता दिलेला आहे. या तीन गाय शेजणे आहेत. एकच मालकाच्या आहेत का?
हा एकच मालक.
गाब आहेत का सगळ्या?
हा, गाभण आहे.
किती किती महिन्याचे?
ही यायला झाली पंधरा दिवसाची.
ती पंधरा दिवसाची यायला झाली.
ती चार महिन्याची गाभण आहे आणि ही दोन महिने लावलेली.
ती चार महिने गाब लावलेले का?
हा,
हिला कुठला वळू भरला का इंजेक्शन?
तिला तांडूरचा वळू भरलाय.
तांडूरचा राजा.
हा, राजा.
किती दूध देते यायला?
साडेतीन लिटर दूध देते यायला.
दोन टायमाचं?
दोन टायमाला, एका टायमाला साडेतीन लिटर, दोन टायमाचं सात लिटर दूध देते.
वासरू पिऊन किती येताल गाब आहे?
ही आता चौथ्यांदा लावलेली.
चौथ्यांदा लावलेले.
दिली पाहून दिली.
मालकांचं म्हणणं आहे चौथ्यांदा लावलेले, दोन महिन्याचे लावलेले तांडूरच्या राजापासून सिद्धापूर खाणीचा वळून.
दिली दिली पाहून.
नाही नाही, एक दिली.
ही दूध किती देते?
ही पहिला रोज आहे, पहिल्यांदा यायला झाली.
पहिल्या वेळेला. हिला कुठला वळू भरलाय?
तिला वैरागचा वळू भरलाय.
वैरागचा कोणाचा?
युट्यूब नाव लक्षात नाही माझ्या एवढं.
ಯುಟ್ಯೂಬ್ನಾಗ ಫೋಟೋ ಯೂಟ್ಯೂಬ್ನಾಗ ಎಲ್ಲಿ ಲೋಟ್ ಇರ್ತೀರಿ ಖಬರಾರ್ದಂಗ ಮಾಡ್ತಿ. ಹಿಂಗ ದನ ತೊಗೊಂಡ್ರೆ ದನ ಎಲ್ಲ ಗೊತ್ತಿರ್ತವ. ಇಲ್ಲ, ಈಗ ನೀ ಅಲ್ಲಿ ದನ ತೊಗೊಂಡಿಲ್ಲ ಅಲ್ಲಿ ಲೋಟ್ ಇಟ್ಟಿದ್ ಲೋಟ್ ಮೊದಲಾಗ ಓಡೈತಿ ಲೋಟ್ ಹೋಗ್ಬೇಕು ಮತ್ತೆ ಬಿಟ್ಟೆ
ही कासदात घालून देते का पहिला रो? घाला बर.
आता बाजारात असल्यामुळे थोडं करणार.
ಬಂದಿದಲ್ಲ. ನೋಡು, ಆಕಳ ಕೆಳಗ್ ಕೂತಿದವ ಅವನಿಗೆ ಯಾರು ನಾ ಮುಂಜಾಡ್ದು ಹರ್ಸ್ಕೊಳತ್ತಿದ ನೀ ಮ್ಯಾಗ ನಿಂತ ಹರ್ಸ್ಕೋಬೇಕು.
पहिला रो गाभ आहे, वेळेला झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. पहिला रो असून सुद्धा कास चांगली केलेली आहे. सडाच्या मध्ये अंतर आहे तिच्या. आणि ही हिला कुठला वळू भरला?
तुमचीला
हिला हम्म
तिला ना, हिला पण तो वैरागचाच भरलेला.
वैरागचाच भरला.
हम्म.
हे दूध किती किती वेळाला गाभ आहे आता?
आता हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. पहिल्याला किती दूध दिलं?
दोन दोन लिटर दूध दिलं.
म्हणजे सकाळी एक संध्याकाळी एक.
सकाळी दोन लिटर, सकाळी संध्याकाळी दोन लिटर.
यायला झाली.
हा, यायला
मालकांचं म्हणणं आहे पहिल्या येताला दोन दोन लिटर दूध दिलेलं आहे हिनं. किती महिन्याची गाभ आहे मालक हे?
ही चार महिन्याची गाभ आहे.
चार महिन्याची गाभ आहे. ही कुठल्या वळूची कालवड होती?
ही तांडूरच्या राजाचीच आहे कालवड.
तांडूरच्या राजाची कालवड आहे ही.
हम्म.
आणि ही कालवड पहिल्यावर गाभ
पहिला गाभ ही वैरागच्या वळूची.
वैरागच्या. आणि ही पलीकडची
पहिले ही आणलेली आहे, आपण विकत आणली होती.
कुठून आणलेली?
ती पंढरपूर मधून विकत घेतली होती.
विकत घेतली होती.
नाव सांगा तुमचं.
माझं बापू पाटील, अं, गाव चिंचोली, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
Mobile number?
पंच्याण्णव सत्तावीस एकोणीस पंचावन्न पंचावन्न.
पलीकडची कितीला सांगितली?
पलीकडच्या गायची चाळीस हजार किंमत सांगतोय, चार महिन्याची गाभण आहे.
आणि हिचं?
तिची पंचेचाळीस हजार रुपये सांगतोय, दोन महिने लावलेले.
ही दिले.
आणि हे दिले.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद. गीर राठी क्रॉस.
मोबाईल काढण्यावर जवळ येऊ नका, बसते काय.
गीर राठी क्रॉस गाय. किती महिन्याची गाभ आहे मित्रा?
हा, जवळ दहा दिवस टाइम आहे.
दहा दिवस का? काही इंजेक्शन भरलाय का वळू? कुठला?
हा, आले का?
अलीगावचा कोणाचा? कसला असलाच वळू भरलाय का?
नाही, तांबडा.
म्हणजे गिरमधला भरलाय प्युअर.
हा.
किती दूध देते?
सहा सहा लिटर.
दोन टायमाचं वासरू पिऊन.
हा, दोन टाइम बारा.
किती किंमत सांगितली?
हो, पंचावन्न.
नाव सांग.
साहेबराव मोडे.
हा, गाव?
साहेबराव मोडे. टेंभुर्णी.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा.
Mobile number?
या की बहात्तर एकोणपन्नास सदतीस चव्वेचाळीस शेहेचाळीस.
हां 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 किती?
शेहेचाळीस चव्वेचाळीस.
पुन्हा एकदा सांगा.
बहात्तर एकोणपन्नास सदतीस शेहेचाळीस चव्वेचाळीस.
हां हम्म हम्म ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कासात हात घालून देते? घाला बर. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा.